प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकत राहा, काय माहिती जीवनात कशाची गरज पडेल. हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Vloger pari. तर काल कनी नीलचा नऊ तारखेला बड्डे होता, पण त्यानं कसं मुलांना वगैरे, मुलं इथे एकदमच लहान दुसरी तिसरी चौथीचे आहेत, मग तो म्हणाला नाही लहान मुलांच्यात काय बड्डे साजरा करायचा. मग मोठ्या मुलांना बोलव म्हटलं तर दहावी बारावीचे आहेत, नको म्हणाला मोठी मुलं पण, त्यामुळे त्यानं कनी मुलांना वगैरे बोलवलंच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो बड्डे सेलिब्रेट करायला नको म्हणत होता. मीच म्हटलं छोटासा केक आणि आपण घरच्या घरी करू. त्याचे बाबा पण कोल्हापूरला गेले तर रात्री नऊ वाजले त्यांना यायला. मग आम्ही अगोदरच मी आणून फ्रीजरमध्ये ठेवला होता केक. त्यानंतर आम्ही छोटंसं असं मस्त मस्त असा कनी बड्डे केक कापून आम्ही घरच्या घरी सेलिब्रेट केला. तेवढंच कनी पोरांची हौस पण, आणि आता कशी मोठी मुलं होतात ना त्यामुळे त्यांना ते नको पण वाटतं लहान मुलांसारखं, पण आपल्याला आपलं मन राहत नाही ना, म्हणून म्हटलं आपण घरच्या घरी तेवढं छोटंसं असं करूया.
आणि मी ते होम.
होम थिएटरला कनी बड्डेचं सॉन्ग लावलेलं, पण कॉपीराईट लागेल म्हणून मी ते काढून टाकलं आणि हे फ्रीमधलं म्युझिक लावलेलं आहे. तर त्यानंतर हे बघा सकाळ झाली, आज रविवार आहे, छोटं पिल्लू पण झोपलं आहे अजून आणि मोठं पिल्लू पण झोपलं आहे अजून. कारण हा पिल्लू कनी रात्रीचं बाहेर असतो आणि पहाटे त्याला शी वगैरे करून आणलं ना की मग हा माझ्याजवळच असतो, असा ह्याचा रोजचा नियम आहे बघा. अजूनही झोपलेले तोपर्यंत मी ना किचनमध्ये आलेले आहे माझं आवरून. तर इथे दोन्ही माझ्या कुकरच्या कनी रिंगा खराब झालेल्या आहेत. काल आणायला पाठवलेलं पण काल एक पण भांड्याचं दुकान आमच्यातलं चालू नव्हतं, त्यामुळे कनी पोरं गेलेले परत आले, त्यामुळे आज पाठवून द्यायला पाहिजे. त्यामुळे मला आज कनी कुकरला काहीच लावता येत नव्हतं. मी ते काढून ठेवलेलं बॅगमध्ये घालून ठेवलं, म्हणजे कसं पोरांना तसंच आज परत पाठवायला बरं, कारण कुकर नसल्याशिवाय कनी म्हणजे कुकर लागतोच प्रत्येक, डाळ असू दे भात असू दे, कुकर नसून नाही चालत. तर इथे मी पहिल्यांदा पाणी कोमट करून घेतलं पिण्यासाठी आणि त्यानंतर चहा ठेवला होता आम्हा दोघांना. आणि त्यानंतर इथे मी ना गव्हाच्या पिठाची रोटी दाखवली होती, ती माझ्या शॉर्ट व्हिडिओला आहे. तुम्ही जर तुम्हाला जर बघायचं असेल ना मी कशा पद्धतीनं रोट्या केल्या तर तुम्ही माझा शॉर्ट व्हिडिओ नक्की जाऊन बघा. त्यानंतर मी ते पीठ मळून ठेवलं आणि इथं ना आज अमावस्या आहे, तर म्हटलं आज पहिल्यांदा देवपूजा करून घेऊया, कारण एकदा बाकीच्या कामांना लागलं ना की मग देवपूजेला वेळ होतो. कारण आज अमावस्येचं थोडंसं मी देवारा पण हा माझा ना मार्बलचा किती पण घासा ते असं काळपटपणा त्याचा जातच नाही. मी पहिल्यांदा तर घासणीनं भांड्याच्या साबणानं घासून घेतलं, नंतर ओल्या कापडानं पुसून घेतलं, पण ते ना मार्बलचं ते फरशीवरचं की डाग जातच नाही. तुम्हाला जर कोणाला माहीत असेल ना की हे डाग कसे घालवायचे हळदी कुंकू वगैरे लावलेलं, तर मला ते नक्की सांगा. तर मी इथे स्वच्छ पुसून घेतलं, कारण रोज कसं कापडानं वगैरे असं घासून वगैरे घ्यायला ते कोरड्या कापडानंच फक्त मी पुसून घ्यायला होतं. त्यामुळे म्हटलं आज निवा आज सगळं साफसफाई करून घेऊया. आणि आजच्या दिवशी मी देवाला दिवा जो लावतो ना आपण, छोटीशी पंती असते तर ती माझी पितळेची आहे, ती पण मी कनी आज घासून घेते साबणानं वगैरे असं. रोज काय ते घासणं होत नाही, कारण कसं माझ्या मैत्रिणीनं सांगितले की म्हणजे तिचं असं मत आहे ना की असं दिवा वगैरे ना असं घासून स्वच्छ करून ठेवायचा. कसं तिने काही कुठली कथा एक सांगितलेली आहे, पण ती कधीतरी आली माझ्या ब्लॉगमध्ये तर ना मी तिच्या तोंडूनच तुम्हाला ऐकवेन की ती कथा काय आहे दिव्याची. आणि तिचं असं मत आहे की दिवा घासून स्वच्छ धुतल्यानंतर कधीही देवपूजा ज्यावेळी करायची असते ना त्यावेळी पहिल्यांदा आपण दिव्यामध्ये तेल लावायचं आणि दिवा लावायचा आणि त्यानंतर आपली देवपूजा करायला घ्यायची. आपल्या पूजेचं ना साक्षीदार असतो दिवा, असं काहीतरी आहे ती कथा. ती आली की तिच्या तोंडाने मी ऐकवेन नंतर. तर इथे की नाही तेलकट थोडासा दिवा वगैरे झाला होता, त्यामुळे मी ते चमच्यानं चाकू असतो की नाही छोटा चमच्याचा, तर त्यांना काढून असं घासून घेतलं आणि त्यानंतर दिवा लावला आणि त्यानंतर माझ्या देवपूजेला मी सुरुवात केली. तर आज अमावस्येचा आम्ही की नाही कुळस्वामीच्या ह्यांना मी नारळ पुजते ना, तर दर अमावस्येला मी ते बदलते नारळ. जो जुना नारळ असतो तो वाढवायचा आणि घरात प्रसाद म्हणून खायचा, आणि नवीन नारळ आणून त्याला कनी पाण्यानं स्वच्छ धुवायचं आणि तो आपण कळशीवर परत पर पुजायचा. असं मी दर अमावस्येला करते. कारण आमच्याकडं जे आहेत ना स्वामी येतात, म्हणजे प्रत्येक आमच्या पूजेला असतात, तर त्यांनी सांगितलं, मी पहिलं असं बदलत नव्हते, पण त्यांनी सांगितलं की प्रत्येक अमावस्येला बदला आणि तो प्रसाद म्हणून खा आणि परत नवीन पूजा करायची नारळाची. तर असं माझं प्रत्येक अमावस्येला असते. तर बघा ही माझी आजची पूजा झालेली आहे, तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. तर इथे आज चला तर आपल्या परत एकदा किचनच्या कामाकडे वळूया. चहाची वगैरे कनी भांडी तशीच पडली होती, तर ती पहिल्यांदा घासून घेते, कारण कनी पसारा भांड्याचा असला कनी की ओट्यावर काय करायचं ते पण मला सुधरत नाही, असं गडबडल्यासारखं होतं. म्हणून म्हटलं पहिल्यांदा थोडीशी भांडी ती घासून घेते आणि रॅक मी खाली ठेवते. ओट्यावर ठेवलं कनी ते रॅक आहे आडवं, त्यामुळे कनी बाकीच्या परात म्हणा हे म्हणा असंच पूर्ण गर्दी गर्दी ओट्यावर वाटते. त्यामुळे मी ती भांडी घासून खालीच ठेवते आणि ओट्यावर थोडंसं पाणी मारून घेतलं. आणि मी पनीरची रेसिपी आता करणार आहे. माझं दुसरं चॅनल आहे, त्यावर मी पनीरची रेसिपी अपलोड करणार आहे. तर मी ती देखील ते चॅनलची लिंक देखील कनी माझ्या कम्युनिटीला लावेन, तर तुम्ही नक्की बघा. तर इथे ना माझं ते कस्तुरी मेथी बरणीतली संपली होती, म्हणून ती बॉक्समध्ये जराशी राहिलेली ती काढून ठेवली आणि बॉक्स आणि ते पनीरचं बॅग मी ते एकमेकात घातलं. म्हणजे कसं बेसनला भांडी वगैरे घासून झाल्यानंतर जे कचरा असतो ना तर त्यात भरायचं आणि कचरापेटीत टाकलं का नाही की जास्त म्हणजे बेसन असं खराब नाही होत आणि ते बरं पडतं. असं पिशवी कॅरीबॅग वगैरे ठेवली ना कचरा त्यामध्ये साठवून ठेवता येतो. त्यानंतर आज माझं कुकर खराब झाल्यामुळं कसं मी पातेल्यामध्येच भात लावला आणि बघा मस्त आपली पनीरची भाजी पण तयार झाली. आणि एकीकडे भातात मीठ टाकून भात ठेवला आणि ते कसं सा रेसिपी कुठली पण असू दे, छोटी असो मोठी असो, काहीतरी करताना खाली पडतंच आणि ओटा खराब होत असतं. ते मी थोडंसं पुसून घेतलं आणि इथे मी ताक बनवायला घेते. ताक बनवून कसं फ्रीजमध्ये ठेवलं की जेवतोपर्यंत गार होतं. आणि हा रवी लाकडी आहे, म्हणजे भरपूर वर्ष झाले आणि ते आता निघायला लागले सारखं, ते सारखं असं प पडतंय आणि मग ते परत घालायचं. ते आता तर ते एकदमच सैल झालेलं आहे. माझ्याकडे ते आहे स्टीलचं, पण मला त्यांना ढवळताच येत नाही. ह्या लाकडी रवीनं घुसळल्यावरच ताक केल्यासारखं वाटतं. आणि नीलला कसं मसाला ताक आवडते, त्यामुळे मी त्यात थोडंसं जिरा पावडर आणि कोथिंबीर चिरून टाकली आणि फ्रीजमध्ये ठेवून दिली. तुरीची डाळीची बरणी संपली होती, मग तुरीची डाळ काढली तर बरणी खराब वाटली, असं चिकट चिकट कसं ते मी कट्ट्याच्या कडेलाच ठेवते नाही, त्यामुळे फोडणीचं वगैरे तेलकट कणी उडून जाते. त्यामुळे म्हटलं घासून ते वाळवत ठेवायचं आणि नंतर तुरीची डाळ भरून ठेवायची असं म्हणून मी त्यानंतर आत आले. पहिल्यांदा मशीन लावला आणि हे बघा पिल्लू झोपून उठलेलं आहे आणि झोपून उठल्यानंतर त्याला बाहेर न्यावं लागतं, नाही तर मग घरातच शू करतो. अजून लहान असल्यामुळे त्याला काय कळतच नाही, त्यामुळे काही झोपून उठलं की पहिल्यांदा त्याला बाहेर पळवायला लागतं. आणि त्यानंतर इकडे मी आलेले आहे, शेवटची रोटी राहिली होती ती केलेली आहे, म्हणजे दोघांपुरतीच आता केलेली आहे, कारण आता पाणी आलेलं आहे. पहिल्यांदा नीला आणि आईला जेवायला देते आणि मग बाहेरचं बघते, कारण पाणी आल्यानंतर बाहेरचं दार वगैरे कने धुवून घ्यायला लागतं आहे त्यामुळं. आणि बाकीच्या रोट्या मी नंतर करेन, कारण जेवायला वेळ होतो, त्यामुळे कसं ह्या रोट्या गरम गरमच केलेल्या बऱ्या असतात. त्यामुळे मी त्या दोघांना जेवायला वाढलं आणि परत मी बाहेर आले आणि पिलू बघा मी जिकडं जाईल का नाही तिकडं हा असं इतका आगाऊपणा करतो, कुठलं पण साहित्याला सापडू दे असं तोंडानं धरतो आणि दुसरीकडे ओढत नेऊन ठेवतो. तर इथे त्याला पाणी प्यायचं होतं म्हणून मगात ठेवलं, खाली पडलेलं पाणी चाटत होतं आणि मगातलं पाणी प्यायला अजिबात तयार नाही. तोपर्यंत इकडे खराटं ओढून कुठलं पण साहित्य काही कुठलं का नाही, पायातलं चप्पल जरी काढलं का नाही नंतर जाऊन बघितलं ते चप्पल त्या जागेवर नसते, इतका कार्टूनगिरी करतो. तर इथे ना पाण्याला प्रेशर पण कमी होतं, कारण वर पाणी चढवलं होतं त्यामुळं. तर म्हटलं आता कार्बन वगैरे पडतो आणि कसं दारात पाणी मारलं का नाही गरमीचं असं गारवा पण वाटतो, नाही तर मग जास्त असं गरम होतं आहे ना, उष्णता वाढते एकदम. त्यामुळे हे दार वगैरे धुवून घेते आणि अजून पाण्याला झाडांना पाणी पण हे करायचं, कुंडीत वगैरे द्यायचं आणि तिकडे पण कधी मला बादलीनं किंवा घागरीनं ओतायला पाहिजे झाडांना पाणी. तर इथं पहिल्यांदा मी दार सकाळी झाडू मारला होता, फक्त धुवायचं होतं, कारण पाणी आता लवकर येत नाही, वेळाने येते, त्यामुळे कसं पाणी येईल त्यावेळेस मी दार धुवून घेते, कारण त्या पाईपला पण पाणी अगदी कमी होतं. म्हणून मी काय केलं नंतर बादलीनंच डायरेक्ट ओतलं, कारण हे कसं ते कचरा पण माती अशी पडलेली असते आणि ती माती अशी जास्त प्रेशर जर पाण्याचं असेल तरच ते धुवून जाते, नाहीतर कणी ते धुवून जात नाही. खराटा जरी मारला कारण ते तिथल्या तिथंच राहते. त्यामुळे मी कणी बादली आणि टब भरायला लावला होता, तर त्यानंच कणी डायरेक्ट आता तिकडं ओतून घेतलं पाणी. आणि पिल्लूला हे प्लॅस्टिकचा बॉल दिला खेळायला, पण तो खेळतोय का बघा, त्याला भूक पण लागलेली आहे, कारण त्याला कणी ती दोघं तिकडं आत जेवायला बसलेत आणि त्यांच्याजवळ जायला लागलं म्हणून दरवाजा बंद केला आहे, त्यामुळे त्याला कणी आत जायचं आहे.
बहुतेक त्याला का नाही भूक लागलेली आहे. तर आता झाडांना पाणी घालायचं आहे, तर कुंडीत फक्त घालते आणि आत जाते. पहिल्यांदा कसं त्याला पण त्याच्यासाठी गरम गरम चपाती करते बाबा. मी त्याची चपाती केली नव्हती, तर आता त्याच्यापुरती चपाती करते, त्याला घालते. आणि भूक लागली की नाही असा येऊन बसतो किचनमध्ये, असा शांत बसला की समजायचं पिल्लूला भूक लागलेली आहे. तर मी परत आपल्या तुळशीला आणि अजून तिकडले ते झाड आहे का नाही जास्वंदीचं, त्याला अजून एक दोनच फुलं लागतात, पण पाणी तर घालायलाच लागतं. त्यामुळे ते पाणी घातलं आणि खिडकीच्या बाहेरचे जे झाड आहेत की नाही त्यांना मी घागरीनं घातलं. आणि इथेच आपला आजचा ब्लॉग पण इथेच बंद करूया. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना मनापासून धन्यवाद.